नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया व्हेज बिर्याणीची रेसिपी. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण खडे मसाले टाकूया. 5 लवंगा, 5 मिरं, छोटी विलायची 2, एक मोठी विलायची आणि 2 दालचिनीचे तुकडे, अर्धा चमच मीठ टाकूया. इथे मी गरम पाणी झाल्यावरतीच तांदूळ टाकलेला आहे. मी इथे भात बनवण्यासाठी जी तांदूळ वापरते तेच घेतलेला आहे. तुम्ही बासमती पण तांदूळ घेऊ शकता. इथे तांदूळ घालून झालेला आहे. आता आपण मिक्स करूया. यामध्ये मी 1 चमच तेल टाकलेलं आहे. पातेलं मी मोठ्या गॅसवरती ठेवले. तांदूळ शिजवता वेळेस मोठंच पातेलं घ्यायचं म्हणजे भात शीताला शीत चिटकत नाही. इथे मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी दही घेतलंय, 1 चमच धनिया पावडर, 1 चमच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच जिरा पावडर आणि अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट. आता आपण हे सर्व मिक्स करूया. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण धुवून ठेवलेल्या भाज्या घालूया. यामध्ये मी थोडंसं फ्लावर, मटार, 2 बटाटे, रस बी थोडंसं घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये गाजर, शिमला मिरची पण घालू शकता. आता आपण हे मिक्स करूया. तुम्ही ह्या भाज्या तेलामध्ये फ्राय केल्या तरी देखील चालेल. भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाले त्या यावरती प्लेट झाकूया. आता आपण भात शिजलाय का बघूया. भात व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका चाळणीमध्ये काढूया. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवले, त्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. इथे मी 3 उभे कांदे कट केले ते घालूया आणि गॅस मोठा ठेवून कांदे तळून घेऊया. इथे आपला कांदा तळून झालेला आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि एका प्लेटमध्ये कांदा काढूया. कांदा तळून झालेल्या त्याच तेलामध्ये आपण भाज्या मिक्स केलेल्या आहेत ते घालूया. तुम्हाला तेलाचं प्रमाण जास्त वाटत असेल तर थोडंसं तेल तुम्ही काढू शकताय. उकळी आलेली आहे. आणखीन एक वेळ मिक्स करूया आणि यावरती प्लेट झाकूया 5 ते 6 मिनिटासाठी. 6 मिनिटं झाली ती आता आपण प्लेट उघडूया आणि मिक्स करूया. भाज्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. आता आपण वरून तळून ठेवलेला कांदा घालूया आणि मिक्स करूया. गॅस कमी ठेवून तांदूळ शिजवलेला आहे ते घालूया. तुम्ही हवं तर यातल्या अर्ध्या भाज्या एका प्लेटमध्ये काढून थोडंसं लेअर भाताची टाकून त्यावरती भाज्या घातल्या तरी देखील चालेल. इथे सगळा भात पातेल्यामध्ये टाकून झालाय. आता आपण वरून तळलेला कांदा घालूया आणि 1 चमच तूप टाकूया. इथे मी व्हेज बिर्याणी कलरफुल दिसावी म्हणून हिरवा कलर आणि थोडासा केसरी कलर घेतलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. इथे मी हिरवा कलर 3 चमच आणि केसरी कलर 3 चमच टाकलेला आहे. इथे मी थोडीशी कणिक मळून लांबट लोई करून घेतली आहे. आता आपण ही पातेल्याला लावून घ्यायची आहे आणि बोटाने व्यवस्थित प्रेस करूया. इथे कणिक पातेल्याला लावून झाली आहे. आता आपण यावरती प्लेट झाकूया 10 ते 15 मिनिटासाठी आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. 15 मिनिटं झाली ती आता आपण गॅस बंद करूया आणि यावरची प्लेट काढूया. साईडची कणिक आहे ती पण काढूया. इथे आपली व्हेज बिर्याणी बनवून तयार झाली आहे. आता आपण मिक्स करूया. तुम्ही देखील अशा पद्धतीने व्हेज बिर्याणी नक्की बनवा. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.